कसा लावतात kana matra उकार? चला सोपं करून शिकूया. अक्षर मात्रा लावल्यानंतर जे शब्द तयार होतात त्याला काय म्हणतात? अक्षर मात्रा बाराखडीतील अक्षर तयार होतात आणि या अक्षरांनी बनणारे शब्द म्हणजे मात्रायुक्त शब्द किंवा संयुक्त अक्षरांचे शब्द. यांना आपण मात्रायुक्त शब्द किंवा मात्रा लावून तयार झालेले शब्द म्हणतो. स्वर आणि व्यंजन यांच्यातला फरक समजून घ्या. मात्रा कोणाला लागते? स्वर हे पूर्ण उच्चारले जातात, त्यामुळे त्यावर मात्रा लागत नाही. व्यंजन पूर्ण उच्चारण्यासाठी स्वर लागत असल्यामुळे स्वरांची मात्रा त्यावर लावतात. चला पाहूया स्वर आणि त्यांच्या मात्रांचा उपयोग करून क अक्षरावरून कोणती रूप तयार होतात. चित्रामध्ये मात्रा दिली आहे, त्याचे नाव स्वर आहे आणि व्यंजन स्वर बनवून क अक्षर झाला आहे. चित्रामध्ये काना दिला आहे आणि व्यंजन स्वर बनवून का असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये ह्रस्व वेलांटी दिली आहे आणि व्यंजन स्वर बनवून की असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये दीर्घ वेलांटी दिली आहे आणि व्यंजन स्वर बनवून की असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये ह्रस्व उकार दिला आहे आणि व्यंजन स्वर बनवून कु असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये दीर्घ उकार दिला आहे आणि व्यंजन स्वर बनवून कु असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये ऋकार दिला आहे आणि व्यंजन स्वर बनवून क्रू असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये एक मात्रा दिली आहे आणि व्यंजन स्वर बनवून के असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये दोन मात्रा दिल्या आहेत आणि व्यंजन स्वर बनवून कै असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये ओकार दिला आहे आणि व्यंजन स्वर बनवून को असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये औकार दिला आहे आणि व्यंजन स्वर बनवून कौ असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये अनुस्वार दिला आहे आणि व्यंजन स्वर बनवून क असे अक्षर तयार झाले आहे. चित्रामध्ये विसर्ग दिला आहे आणि व्यंजन स्वर बनवून कह असे अक्षर तयार झाले आहे.